जेव्हा गाव प्रचाराला बाहेर पडतंय त्यावेळेस सगळ्या कार्यकर्त्यांची जेवणाची व्यवस्थेची सगळी जबाबदारी माऊलींवर होती. माऊली, सुरेशराव आवारी, उदय शेठ हांडे, सुरेश शेठ टाव्हरे, आनंदराव असतील किंवा बाकीच्या सगळ्यांचा उल्लेख या निमित्तानं करता येईल. परंतु दिवसभर तिथं पोहोचायचं आणि राहिलेल्या नंतरच्या काळामध्ये हातात झेंडा घेऊन संध्याकाळपर्यंत प्रचार करायचा ही माऊलींची निष्ठा होती. अत्यंत शांत संयमी, एखादं काम असलं तर ते अगदी हलक्या आवाजात सांगणं पण ते काम व्हावं एवढीच एक त्यांची माफक अपेक्षा असेल. इथं ऊर्जेच्या समोर कॉन्क्रीटचा रस्ता चालला होता. मला त्यांनी फोन केला, म्हणले आमच्याकडे घरी जाताना तिथं पाईप थोडेसे मोठ्या आकाराचे टाकले पाहिजे. मी संबंधित कॉन्ट्रॅक्टरला फोन केला, म्हणलं ते माऊलींची इच्छा आहे जरा थोडेसे पाईप मोठ्या साईजचे टाका. आणि दुसऱ्या दिवशी टाकल्यानंतर माऊली मला भेटायला आले, म्हणले काम झालं. एखादं काम सांगितल्यानंतर ते पूर्ण झाल्याचं सुद्धा सांगायला येणारा कार्यकर्ता गावात तालुक्यात कुठेही सभा असू द्या माऊली नेहमी असणार. आणि गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी आझाद मैदानावर जेव्हा पक्षाने मोर्चा काढला होता त्या मोर्चाला सुद्धा माऊली मुंबईला त्या ठिकाणी आले होते. असा एकही दिवस नाही का पक्ष कार्यासाठी गावाच्या हितासाठी झटणारे माऊली आपण फार जवळून पाहिले. ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून त्यांनी प्रमोद शेठ बरोबर काम केलं. सोसायटीमध्ये दोन हजार पंधरा पासून तर दोन हजार बावीस पर्यंत सोसायटीचे संचालक म्हणून काम केलं, चेअरमन म्हणून काम केलं आणि आपल्या संस्थेला आपल्या गावाला शोभेल अशा पद्धतीचे हिताचे निर्णय घेतले, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले. पाच सहा वर्षापूर्वी त्यांचा ऊस एकदा शॉर्ट सर्किटने जळाला होता, त्यावेळेस सुद्धा नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून मदत करायची भूमिका या कुटुंबाला करण्यात आली. पण आज दुर्दैवानं काहीतरी आपण मोटारीचं बटन दाबायला जातोय, बऱ्याच वेळा ती सगळी खोकी मोकळीच असतात आणि मग कधीतरी ती काडीने पट्टीने कुठेतरी लावायचा आपण चालू करायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातून अशा काही घटना घडतात. आणि म्हणून मला वायरमन असतील, फिटर असतील, ह्या मंडळींना सांगायचे आणि गावातील सगळ्या शेतकऱ्यांना पण हे सांगायचं, येईल आपण माऊलींना आता श्रद्धांजली वाहून घरी जाऊ, पुन्हा आपला दिवसभर जसा दिनक्रम आहे तशा पद्धतीनं चालू राहील. परंतु कृषी पंपाची जी आपली बॉक्स आहेत ती खऱ्या अर्थानं व्यवस्थितपणानं दुरुस्त करून चांगल्या पद्धतीने जर हाताळली तर ही खऱ्या अर्थानं माऊलींना श्रद्धांजली ठरू शकेल. आणि याच कुटुंबातील असलेला विनायक असेल, बबन असेल, हे माझे वर्गमित्र आहेत. आणि त्यामुळं अधिक काही न बोलता उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते नामदार वळसे पाटील साहेब यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे विघ्नहरचे संचालक यशराज काळे आलेले आहेत, भीमाशंकरचे सर्व बाकीचे सर्व संचालक मंडळी, बाळासाहेब घुले साहेब आहेत किंवा बाकीची सगळीच मंडळी, प्रत्येकाचा नामोल्लेख करता येईल अशा सगळे संपतराव हांडे, कारभारी भोरांचे तर ते माऊली जावई होते. या सगळ्यांच्या वतीनं मी माऊलींना अखेरची श्रद्धांजली व्यक्त करतो. आणि माऊलींची स्मृती कायम आपल्या लक्षात राहावी म्हणून दहावीला पहिल्या येणाऱ्या विद्यार्थ्याला निरगुडेश्वर शिक्षण विकास मंडळाच्या वतीनं एकवीसशे रुपयाचं कायमस्वरूपीचा पुरस्कार हा माऊलींच्या नावाने या ठिकाणी आज जाहीर करतो की प्रत्येक वेळेस पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमाला माऊलींच्या नावाचं एक ट्रॉफी, एक सर्टिफिकेट आणि एकवीसशे रुपयाचा पुरस्कार हा त्या संबंधित असलेल्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी मिळेल. कारण प्रत्येक वर्षी माऊलींची आठवण या निमित्तानं काढली जाईल. अत्यंत शांत, संयमी, प्रचंड साहेबांवर निष्ठा असलेला, आमच्या कुटुंबावर निष्ठा असलेला, या गावावर मनापासून प्रेम केलेल्या माऊलींना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. शिर्के महाराज, तुमची प्रवचन रूपी सेवा मला ऐकायला नाही मिळाली तरी पण मी त्या कार्यकर्त्याला फोन लावला आणि तुमचं मोबाईलवर त्या ठिकाणी प्रवचन ऐकत होतो. तुम्हाला सुद्धा गावाच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. अधिक काही न बोलता पुन्हा एकदा माऊलींना श्रद्धांजली व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. ओम शांती.